Ulhasnagar शहरातून एक हृदय हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. चक्क महिलांच्या सार्वजनिक शौचालयात एक दिवसाचं नवजात बाळ सापडलंय. उल्हासनगर कॅम्प नंबर चारच्या सुभाष टेकडी परिसरातील आम्रपाली नगर येथील सार्वजनिक शौचालयात आज सकाळच्या सुमारास एक महिला शौच करण्यासाठी गेली होती, तेव्हा तिला शौचालयात बाळ असल्याचं दिसलं. या महिलेने याबाबतची माहिती नागरिकांना सांगितल्यानंतर बाळाला शौचालयातून बाहेर काढून उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
तर ती बाई मध्ये डब्बा घेऊन गेल्यावर तिनं बघितली की बाबा इथं मध्ये संडासमध्ये एक लेकरू पडलेला आहे, कोणाचा आहे काय, म्हणून तिनं घाबरून बाहेर आली. बाहेर आल्यावर दुकानाच्या समोर तिनं असं गावळ केल्यावर सगळे लोक जमा झाले की मग बाया कोण कोणाचा आहे कोणाचा आहे कोणाचा आहे म्हणून असं गावळ केले. गावळ केल्यावर मग आता एक हात लावत नाहीत कोणी बी. मग हात लावायला मध्ये जाऊन म्हटलो मग काढून देऊ कुणाला, तर मग बाया म्हटले की काढा आणि आमच्या हातात द्या, आम्ही दवाखान्यात घेऊन जातोय, नाही तर पोलीस स्टेशनला जातोय.
मी नऊ वाजता बाथरूमला गेले, कोणच नव्हतं तिथं. मी बघितले बाथरूम असं पुढं केलेलं होतं, उघडून बघितले तर बाळ दिसलं मला. मी लगेच आमच्या भावाला कळवलं, इथंच उभारलेला होता, त्यांना बोलवलं, सगळ्यांना दाखवलं.
या घटनेची माहिती मिळताच डॉक्टर मनोहर बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली बालरोगतज्ञ डॉक्टर वसंतराव मोरे यांनी तात्काळ नवजात बाळावर उपचार सुरू केले. रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं बाळ हे स्त्री जातीचं असून त्याचं वजन दोन किलो एकशे तीस ग्रॅम आहे. बाळ रुग्णालयात आणलं तेव्हा बाळाची नाळ देखील बांधलेली नव्हती, त्यामुळे या बाळाचं शरीर पूर्णपणे थंड पडलं होतं. मात्र तात्काळ उपचार सुरू केल्याने आता बाळाची प्रकृती ठीक असल्याची माहिती डॉक्टर वसंतराव मोरेंनी दिली.